छत्रपती शिवाजी महाराज की. भोसले साहेब प्रभारी फलटणचा सत्कार दीपक आयवळे लवकर या. तसेच भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस जयकुमार शिंदे साहेब यांचा अंकुशराव नलवडे, अंकुश नाना, जयकुमार शिंदे साहेब, बाळासाहेब इतापे, तुकाराम शिंदे उपाध्यक्ष भाजपा, अमोल सस्ते साहेब यां संजय भोईटे यांच्या हस्ते घेण्यात येते. यांचं स्वागत बंडू काका, देवजी पोकळे साहेब यांचं स्वागत मामा गाडगे, या गाडगे मामा या, गायकवाड, राजाभाऊ नागटिळे या ठिकाणी फलटण शहर महादेव गायकवाड या की मोरे साहेब. फलटणहून आलेले हनुमंतराव जगताप यांचा जयराम चव्हाण यांच्या हस्ते करतो. माऊली कधीचे चेअरमन हिंदराज कदम.
वकील साहेब, सर्वच गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व या पंचक्रोशीत आलेले सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, बंधू भगिनी यांचे मनापासून मी आभार मानतो आणि एक वचन देतो आपल्याला की आपण जे बोलला, जयकुमार बोलले, तात्या बोलले, निकम वकील साहेब बोलले की नेहमी आमचं गाव म्हणजे गेले वीस पंचवीस वर्ष झालं बेके भाऊ निंबाळकर यांनी आमच्या वडिलांनी स्वर्गीय या गावची रचना केली सगळ्या लोक ग्रामस्थाला बरोबर घेऊन, तर ते गाव त्यांनी बसवलं त्यावेळेस सगळ्या लोकांना घेऊन. तर आणि पहिल्यापासून आपलं गाव दादांच्या मागेच, वहिनी साहेब आपल्या जिल्हा परिषद सदस्य होत्या तेव्हासुद्धा या गावचं लीड वहिनी समाज राहिलेलं आहे, दादांना राहील, खासदार साहेब राहिलेलं आहे. इथून पुढं या ग्रामस्थाच्या वतीने मी सांगतो, महिलांच्या वतीने सांगतो की या गावचं शंभर टक्के पाठिंबा या दादांना राहील एवढे आशा देतो. आणि महत्त्वाचं एक सांगतो वकील साहेब, लवकरात लवकर हे पाणी या गावाला बरोबर चेअरमन आमची वाईफ हां, पाणी या तलावामध्ये लवकरात लवकर गावाच्या तीन तलावामध्ये आलं पाहिजे अशी गावच्या वतीने मी विनंती करतो. आणि हा कार्यक्रम संपलाच आणि इथून पुढे आपल्याला भोजनाची व्यवस्था केलेली आहे, स्वयंभोजनाची व्यवस्था केली आहे, तिथं आपण सर्वांनी भोजनाला यायचं आहे. धन्यवाद.
गावातील ग्रामस्थांना विनंती, भोजन ठेवलेले शाकाहारी मांसाहारी.